नमस्कार मित्रांनो, आज आपण लेक लाडकी या योजनेविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर काय आहे ही योजना आणि याचे फायदे काय, या संदर्भात सदर जी आरमध्ये आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर राज्यातील मुलींच्या सक्षमीकरणासाठी lek ladaki yojana सुरू करण्याबाबतचा हा जी आर दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मुलींचा जन्मदर वाढणे, मुलींच्या शिक्षणाबाबत प्रोत्साहन तथा खात्री देणे यासाठी एक ऑगस्ट दोन हजार सतरापासून माझी कन्या भाग्यश्री सुधारित नवीन ही योजना चालू होती. मात्र तिला पाहिजे तसा प्रतिसाद न मिळाल्यामुळेच मुलींचं सक्षमीकरण लेक लाडकी ही नवीन योजना सुरू करण्यात येईल. पिवळ्या व केशरी रेशन कार्डधारक कुटुंबातील मुलींना जन्मानंतर टप्प्याटप्प्यामध्ये अनुदान देण्यात येऊन लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रोख देण्यात येणार आहेत. तर या योजनेची काही उद्दिष्टे ते बघूयात की मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलीचा जन्मदर वाढवणे, शिक्षणाला चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे, तसेच शाळाबाह्य मुलींचे प्रमाण वाढविणे. तसेच सदर योजनेच्या काही अटी व शर्ती आहेत ते आपण बघूयात. ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रधारक जे असतील त्या कुटुंबांमध्ये एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी वा त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींसाठी लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यात व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळे अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुली या योजनेचा लाभ मिळू शकतो. दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी एक मुलगी किंवा मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या मुलीस किंवा जुळ्या मुलीस देखील हे अनुदेय लाभ मिळणार आहे. तसेच लाभार्थीचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. लाभार्थी बँकेचे खाते महाराष्ट्र राज्याचे आव असणे आवश्यक आहे. तसेच लाभार्थ्याचा जो उत्पन्न आहे ते एक लाखाच्या आत असायला पाहिजे. यासाठी काही आवश्यक कागदपत्रे आहेत. एक म्हणजे लाभार्थीचा जन्माचा दाखला, त्याच्यानंतर कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, लाभार्थीचे आधार कार्ड, पालकांचे आधार कार्ड, बँकेचं पासबुक, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र किंवा अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदार यादीत नाव असल्याचा दाखला, संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असल्याबाबतच्या संबंधित शाळेचा बोनाफाईड व कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र तसेच अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झाला नसणे आवश्यक राहील. सदर योजनेची कार्यपद्धती कशी असेल याबाबत आता आपण थोडक्यात माहिती घेऊयात. सदर योजनेअंतर्गत लाभासाठी मुलीच्या पालकांनी एक एप्रिल दोन हजार तेवीस व तदनंतर मुलीच्या जन्माची नोंद अंगणवाडी सेविकेकडे कळविणे अनिवार्य राहील आणि त्यानंतर जे विहित नमुन्यातील कागदपत्रे येते सर्व कागदपत्रांची पूर्तता करणे देखील तेवढेच महत्त्वाचे असणार आहे. अंगणवाडी पर्यवेक्षिका, मुख्य सेविका यांनी सदर अर्जाची छाननी करून एखादा अर्ज संपूर्ण भरलेला नसल्यास अथवा सर्व प्रमाणपत्रासह सादर केलेला नसल्यास अर्ज मिळाल्यापासून पंधरा दिवसाच्या आत पूर्तता करण्याकरिता अर्जदारास लेखी कळवावे. त्यानंतर वाढीव दहा दिवसाची मुदत द्यावी व त्यानंतर जवळजवळ दोन महिन्याच्या कालावधीमध्ये सदर अर्जाची कार्यवाही पूर्ण करणे महत्त्वाचे असणार आहे. योजनेअंतर्गत विविध जबाबदाऱ्या व कार्यपद्धती खालीलप्रमाणे. एक, फॉर्मची ऑनलाईन पोर्टलवर नोंदणी करणे. लेक लाडली या योजनेअंतर्गत लाभ देण्याकरिता पोर्टलवर लाभार्थ्याची ऑनलाईन पद्धतीने नोंदणी अंगणवाडी सेविका तसेच पर्यवेक्षिका यांनी करावी. अंगणवाडी सेविका व मुख्य पर्यवेक्षिका बघा यांची चार टप्प्यामध्ये कार्यवाही असेल. कार्यक्षेत्र ग्रामीण आहे किंवा शहरी. त्याच्यानंतर लाभार्थ्याच्या अर्जाची स्वीकृती तपासणी पोर्टलवर अपलोड करणे अंगणवाडी सेविका किंवा मुख्य अंगणवाडी सेविका. त्याच्यानंतर अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यतेसाठी सादर करणे आणि त्यानंतर जो शेवटचा टप्पा असेल तो अंतिम मंजुरी देण्याकरता सक्षम अधिकारी यांचा असेल व पोर्टलची संपूर्ण जबाबदारी संचालन अद्ययावत इत्याबाबत राज्य कक्ष प्रमुख जबाबदार असणार आहेत. तर अर्ज जतन करण्याबाबत अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका यांनी अपलोड केलेले अर्ज पोर्टलवर परिपूर्ण केले आहेत असल्याबाबतची जी सक्षम अधिकाऱ्यांनी ख जी खातरजमा आहे ती करावी. त्याच्यानंतर सदर अर्ज डिजिटाइज्ड करून लाभार्थ्यास अंतिम लाभ मिळेपर्यंत जतन करण्याची कार्यक्षमता द्यावी. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभाकरिता तसेच तांत्रिक मनुष्यबळाचे मानधन व इतर अनुषंगिक प्रशासकीय बाबींचा खर्च भागविण्याकरता अतिरिक्त नियतवित्त उपलब्ध करण्यात मान्यता देण्यात यावी. तसेच सदर योजना सुरू झाल्यापासून पाच वर्षानंतर योजनेचं मूल्यमापन करून योजनेचं पुढे सुरू ठेवण्यात अथवा सुधारणेबाबत राबविण्यात निर्णय घेण्यात येईल. तर मित्रांनो, हा होता लेक लाडली या योजनेचा संपूर्ण जी आर जो आपण थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न केला. तर या योजनेअंतर्गत आता आपण बघूयात की जो आपल्याला फॉर्म भरून अंगणवाडी सेविका यांच्याकडे द्यावायचा आहे तो फॉर्म कोणता व तो कशा प्रकारे भरायचा. तर खाली बघा, फॉर्म लेक लाडली योजनेअंतर्गत नोंदणीसाठी अर्ज आणि हप्ता मागणीसाठी पत्र असा म्हणून जो अर्ज आहे तो फॉर्म कसा भरायचा. बघा, वैयक्तिक माहितीमध्ये सर्वप्रथम लाभार्थ्याचं नाव, त्यानंतर त्याचा आधार क्रमांक व लाभार्थ्याच्या पालकाचं आई किंवा वडील यापैकी एकाचं नाव, त्याच्यानंतर पालकाचा किंवा आईचा म्हणजे दोघांपैकी एकाचा आधार क्रमांक, त्याच्यानंतर मोबाईल नंबर व आधार कार्ड प्रत फॉर्मसोबत जोडायची आहे. तसेच त्यांचा निवास पत्ता, त्यानंतर मोबाईल क्रमांक, या योजनेसाठी फॉर्म भरतेवेळी असलेल्या जिवंत अपत्यांची संख्या द्यायची आहे. तसेच बँक खाते हे सोबत नाव खाते व बँकेचं नाव दाखवणारे पासबुकची प्रत, बँक खातेवर इत्यादी जोडणं महत्त्वाचं आहे. त्यामध्ये बँकेचा I F S C code भरणे महत्त्वाचं आहे व बँकेचं नाव आणि आधार लिंक खाते हे देखील तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. लेक लाडकी योजनेच्या दुसऱ्या टप्प्यासाठी अर्ज केला आहे का? म्हणजे याच्यातले जे चार टप्पे येणार आहेत त्याच्यामध्ये एका पहिल्या टप्प्यासाठी केला, दुसऱ्या किंवा तिसऱ्या याबद्दल माहिती द्यायची आहे. त्यानंतर अर्जासोबत जोडवायची कागदपत्रे, लाभार्थीचा जन्माचा दाखला, कुटुंबाच्या उत्पन्नाचा दाखला, लाभार्थीचे आधार कार्ड, पालकांचे आधार कार्ड, बँकेचं पासबुक, रेशन कार्ड पिवळे किंवा केशरी व मतदान कार्ड. शेवट मित्रांनो, एवढे सर्व डॉक्युमेंट देऊन आपण आपली लेक लाडली या योजनेकरता लाभ घेऊ शकता. माहिती आवडल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.